अं, छोटा बाजी पण आलाय. कसं काय नियोजन आहे पाटोळे साहेब?
आज नेरेकरांचा बच्चन आहे.
कोणा नेरेकरांच्या बच्चन बरोबर पळताना दिसणार आहे शेंडगेंचा.
हो, शेंडगे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. अजून कोणती कोणती आलेत बघूया आपण जाऊन पहिलं. ए मित्र, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय? बाब्या. कुठला खरसुंडीचा आहे का?
हा.
बरं, कसं काय नियोजन आहे ते?
नियोजन
इकडे बघ, समोर बघ ना. हां हां शेटने केलंय.
नियोजन शेटने गेले.
कोणाबरोबर दिसेल पळताना काय?
नवीन हम्म.
नवीन नवीन पण कोणाबरोबर दिसेल पळताना?
काय आम्हाला पण काय नाव.
बरं, आयडिया नाही. कधी निघाला होता खरसुंडी?
निघालो पाच वाजता निघालो.
पाच वाजता निघाला होता का? बरं बरं, चल तुला शुभेच्छा. हा
धन्यवाद.
मित्रांनो, अगो अजून बघूयात कोण कोण आले. मित्रांनो, अगो अजून बघूयात कोण कोण आले. बऱ्याच जणांची इच्छा होती लाईव्ह जावं मी, कोण कोण आले लाईव्ह मध्ये दाखवा बरं. चला, केलाय प्रयत्न, तुम्ही प्रतिसाद द्या. कोण कोण आले लाईव्ह मध्ये दाखवा. केलाय प्रयत्न. कोण कोण आले लाईव्ह मध्ये दाखवा. केलाय प्रयत्न. कोण कोण आले लाईव्ह मध्ये दाखवा. केलाय प्रयत्न. ह्याचं नाव काय दादा? हा, कॉकटेल. गाव कुठलं कॉकटेलचं? हा, इटकी. बर, आणि अजून कोणती बैल आणलीत काय? एवढाच आणलाय फक्त एक?
एवढं झालं.
बरं बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
काय चांगलं आहे.
कोणाबरोबर पळताना दिसेल?
चॉकलेट.
चॉकलेट बरोबर. बरं बरं बरं, चॉकलेट कुठला? फलटणचा. बरं बरं बरं, चालतंय, चला शुभेच्छा तुम्हाला. आज कुणा घेऊन आलाय?
कुठल्या ठिकाणी थांब जरा. घे चल घे.
महाराज.
महाराज. कुठलं गाव महाराजचं?
वाईट.
वाईचा. बरं बरं, आणि कसं काय नियोजन आहे?
इथले माळशिरसवाल्यांचा बैल.
माळशिरस अं, बैल असणार त्या माळशिरसचा बैल आहे त्या बरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
येऊ दे चल.
मित्रांनो, हे असे अ, धक्के केलेले आहेत मुरुम टाकून, जेणेकरून बैलांना उतरणं मैदानावरती सोपं होतं, अ, पायाला दुखापत वगैरे होत नाही, सा सावकाश उतरता येतं. तर नवीन आयोजक कोण पाहत असेल तर असे एक दोन अ, मातीचे ढिगारे, मुरुमाचे ढिगारे, मऊ माती असणारे टाकत जा मैदानाच्या आजूबाजूला. नमस्ते. म्हणजे उतरायला सोपं होतं, धक्क्यामुळे उतरायला सोपं होतंय का हो? बांध शोधावं लागत नाही. कुणाला घेऊन आलास रे आज? कुणाला घेऊन आलाय? कुणाला आणलेस? लाईव्ह चालू आहे आज, लाईव्ह आहे आज, रेकॉर्डिंग नाही.
संग्राम बादल.
मित्रांनो, सासवडकरांचा संग्राम आणि बाजार आहे. कसं काय नियोजन आहे?
शेटने केले सांग.
शेटने काय घरचीच गाडी पळणार आहे का कसं काय?
हा, घेतली आम्ही जास्त.
घरचीच गाडी पळेल का? बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला.
इथं चांगली आहे जागा.
सुंदर बॉस तर अजून दिसला नाही मित्रांनो, दिसला की सांगतो तुम्हाला आलाय की नाही. सुंदर बॉस तर अजून दिसला नाही मित्रांनो, दिसला की तुम्हाला आलाय. सुंदर बॉस तर अजून दिसला नाही मित्रांनो, दिसला की सुंदर बॉस तर अजून दिसला नाही मित्रांनो. अजून इकडं पण दिसतात अ, बैल बांधलेली. बहुतेक वाटेगावचा पैलवान आहे इकडं. मित्रांनो, वाटेगावकरांचा पैलवान पण आलाय ना? बादल आणलाय का? बरं बरं. पैलवानला काय सुट्टी?
बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज बा- बादलचं?
सोन्या बावीस अकरा.
सोन्या बावीस अकरा, बरोबर. वा, चांगलं नियोजन केलंय.
हो.
पहिलवानला का सुट्टी दिली?
पहिलवान जरा जुळून आणलाय परवा, त्यामुळे.
बरं बरं, कोणाबरोबर पाळणार आहे आता परत? परत कुठल्या मैदानात दिसणार आहे पहिलवान?
आता सोळालाच दिसत.
सोळाला कासेगावच्या मैदानात.
हो, कासेगाव.
बरं बरं. मित्रांनो, गाणी चालू झालेली आहेत बहुतेक, त्यामुळं बघू आता गाणी चालू झाली की मित्रांनो लाईव्ह बंद करणार आम्ही. हं? चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
मित्रांनो, चित्राडॉन पण आलाय बघा. चित्राडॉनचं गाव कुठलं दादा?
मिलिटरी अपशिंगे.
मिलिटरी अपशिंगे. कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन आमच्या बारक्या भावानं केले.
बरं बरं, कोणाबरोबर पळताना दिसेल?
काय त्यालाच माहिती.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. यायला लागलेल्या आहेत गाड्या मैदानामध्ये मित्रांनो. तर गाणी चालू झाली त्यामुळे आपण लाईव्हचा आवाज जरा थोडा वेळ बंद करतोय. आता इथं बघूया कोण आलंय. नमस्ते, कसं काय नियोजन आहे आज? हा, कोणाला घेऊन आलाय?
सरदार.
सरदार. आणि दुसरं कोण?
निशान. निशान.
निशान. मित्रांनो, सरदार आणि निशान पण आलेत बघा. अं, कसं काय सरदार कोणाबरोबर दिसेल पळताना?
इजू मधल्या इजू मधल्या त्यांच्याकडे नाही, ते ते बैलाच पैरे तयार.
हा, विजूदादाने केलंय. विजूदादाने मोठं नियोजन असता. आणि दुसरं कोणाला आणलंय म्हणलं तुम्ही?
निशान. निशान.
निशान.
ते साहेब साहेबांच्याच बैलाच.
निशानचं साहेबांच्या बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
मित्रांनो, सासवडकरांचा घरचा साज सुद्धा मैदानात दाखल झालाय. आज तो पळताना दिसणार आहे. थोडं आता गाणी बंद झालेत, त्यामुळे आता परत माईक चालू केलाय. आणि आपल्याला अं, भेटलेले आहेत भांडवलकर साहेब भेटलेत. साहेब नमस्ते, काय म्हणताय, आज कसं काय नियोजन आहे?
नमस्कार नमस्कार. काय ना बघा, आलो. आज आहे नियोजन चांगलं आहे.
लाईव्ह मध्ये आहे, लाईव्ह चालू आहे.
हो, चांगलं आहे नियोजन.
बरं, चांगलं नियोजन. पण अं, मुलं तर म्हणाली घरचा साज आहे, कसं काय?
नाही, त्यांना नव्हतं माहिती.
माहीत नव्हतं, पैरे केलेत काय?
हो, पहिले बादल सरजा बरं आहे फलटणचा.
कोणाबरोबर दिसेल बादल? बरं, कोणता? फलटणचा आपला.
हो, ती आमच्या घरचीच गाडी आहे दुसरी.
बरं, आणि दुसरा? दुसरी कोण आहे? दुसरा बैल कोणता आहे?
इशारा आहे आमच्या भावाचा, अण्णांचा आणि संग्राम.
बरं बरं, अण्णांचा संग्राम. बरं बरं, सुंदर अशी गाडी पळताना दिसेल आपल्याला म्हणायचं.
हो हो, धन्यवाद.
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अजून बैल येत आहेत, आपण अं, दाखवूया. मित्रांनो, आता व्हिडिओज बनवावं वाटते कारण गाणी कंटिन्यू चालू आहेत. आता व्हिडिओज बनवावं वाटते कारण गाणी कंटिन्यू चालू आहेत. व्हिडिओज बनवावं वाटते कारण गाणी कंटिन्यू चालू आहेत. मित्रांनो, गजा फोर बाय फोर पण आलाय मैदानामध्ये. कसं काय नियोजन आहे गजाचं आज?
आहे चांगलं.
चांगलं, पण कसं हसतायत शेट म्हणल्यानंतर ने काहीतरी मोठंच नियोजन केलं असेल. काय म्हणता शेट, लाईव्ह चालू आहे काय? कसं काय नियोजन, कसं काय आज?
आहे, चांगलंच केलंय आज.
बरं बरं, कुणाबरोबर असेल तरी?
आज काय नवीनच पाहिलं.
नवीन पायरा, म्हणजे पहिल्यांदा पळालाय का आज?
नाही नाही, आजच पहिल्यांदा.
पहिल्यांदाच पळतोय, आज पहिल्यांदा पळतोय. बर मित्रांनो, आज पहिल्यांदाच पळतोय असं सांगितलंय. गजा फोर बाय फोर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकता आपण.
हे गाडी.
मित्रांनो, अजून कोणती कोणती बैल आलीत पाहूयात आपण मैदानामध्ये. ही एक अं, हा एक आत्ता गाडी आली, दुसरी कोणती? बनगर साहेब म्हणतात नाश्ता केला की केलाय की अजय शेठ नाश्ता कधीच. दादा, आज कोणाला घेऊन आलाय?
पाहिजेला.
बैजा. मित्रांनो, वडकीकरांचा बैजा पण आलाय, लाईव्ह चालू आहे. मग कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन विजय भाऊने केलं, विजय मदने.
विजयभाऊ नियोजनाचा बादशाह आहे.
हा.
काय सांगाल अजून त्यांच्याविषयी?
ते काय नियोजनाचा बादशाह आहे विजय भाऊ म्हणे.
बर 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 चला, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
मित्रांनो, वडकीकरांचा बैजा पण आलाय. आणि अजून पाहतोय कोण कोण आलंय मित्रांनो, बघूया. गाणी तरी सध्या बंद झाली. चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओ करूया. लाईव्ह यायचं होतं, टेस्ट करायची होती लाईव्हची. आहे व्यवस्थित चालते लाईव्ह. आज आपल्याला या मैदानाचं लाईव्ह पी थ्रीवरती दिसेल. चला मित्रांनो, धन्यवाद.